नवरा गेला आणि उषाला सकाळपासूनच जाणवू लागलं की आपल्या मागचे सगळे व्यापच संपलेत की काय. नवऱ्याला वेळेवर उठवायचं, त्याला 2-4 वेळा लागणारा चहा, तोही प्रत्येक वेळी ताजा, टोस्ट भाजून, लोणी लावून, जॅमची बाटली उघडून त्यात चमचा घालून नवऱ्यासमोर ठेवलं तर तो ते खाणार. कधी आपल्या हातानं उकडलेलं अंडसुद्धा सोलून नाही घेतलं. आता तिथं हे सर्व कोण करील? आपला आयतोबा नवरा अशानं उपाशीच राहील. आपला उभा दिवस त्याच्या नादात जायचा. आंघोळीला गेला की टॉवेल नेणार नाही, आपले कपडे परटाला टाकणार नाही. इतकंच काय, त्याचे कपडे आपणच शिवायला टाकत होतो, विकत घेत होतो. मुलं तर काय शिकतायत म्हणजे आईवर उपकारच करतायत जणू. घरातलं काही काम करावं असं मनातही येत नाही. आपली बहीण म्हणते ते खरं, चूक आपली आहे, आपणच त्यांना लाडवून ठेवलंय. बाबासाहेब स्वतःची सगळी कामं करतात. इतकंच काय, आपल्या चहा नाश्त्याबरोबर ताईचाही चहा नाश्ता तयार करतात. म्हणून तर ताई सगळा वेळ समाजकार्यात, तिच्या नाना छंदात, उद्योगात घालवते. नाहीतर आपण घरघुशा, स्वयंपाकीन, मोलकरीण, नर्स, नुसत्या कष्टकरी, कुणालाच त्याचं मोल नाही. आपल्या अशा स्वभावामुळेच सासूबाई मामंजींचं अखेरचं आजारपण, सेवा आपल्याच माथी पडली. दोघी जावा नामा निराळ्या राहिल्या. त्या नोकरी करणार. आपण कुठे कधी चार पैसे मिळवले? गंमत म्हणजे वडील दूरवर गेल्यावर दीपकनं घरातल्या प्रमुख माणसाची भूमिका फार चलाखीनं आत्मसात केली. त्यानं अभ्यासाचं निमित्त करून आरतीला, आपल्या धाकट्या बहिणीला, आईच्या सोबतीला झोपायला लावलं. वडिलांचं कपाट, त्यांचे अंगाला येतील ते कपडे, त्यांचा स्वेटर, त्यांच्या मागे राहिलेल्या वस्तू बळकावल्या. इतकंच नाही तर सकाळी उठून, आई उशीर झाला ग, तेवढं पावाला लोणी लावून दे ना, आरती अगं अंड सोलून ठेव की, अशा मागण्या सुरू केल्या. घरी त्याच्या मित्रांची ये जा वाढली. त्यांचे खाणे चहापाणी होऊ लागले. अभ्यासाच्या निमित्तानं रात्री उशिरा घरी यायला लागला. आपल्या खोलीचं दार लावून झोपू लागलं. मधूनच आईवर चिडू लागला, आरतीवर ओरडू लागला. पैशाच्या मागण्या वाढू लागल्या. उषा चक्रावून गेली. घरात नवरा नसताना मुलगा अरेरावी करील, पुरुषी वृत्ती गाजवेल याची पुसट कल्पनाही तिच्या मनात आली नव्हती.